Miss करणं काय असतं तेव्हा कळतं जेव्हा आपण आपल्या आवडत्या व्यक्तीपासून दूर असतो आणि आठवण येऊन पण आपण त्या व्यक्तीशी बोलू शकत नाही. मनापासून जोडलेलं अनोळखी नातं आयुष्यात शेवटी परकच ठरत असतं. उपकार केल्यासारखी वागतात काही लोक. प्रत्येक नातं मतलबीपणाचं बळी ठरतं. स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपलेलं नातं एका गैरसमजामुळं धाग्यासारखं तोडलं जातं. कितीही आपलं समजा कुणी कुणाला, शेवटी कुणीच कुणाचं नसतं. वेळ काय हो, आज ना उद्या बदलून जाईल, पण आपल्यांनी केलेला अपमान, बोललेले शब्द आणि सोडलेली साथ कायम लक्षात राहील. दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपलीच जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढं पुढं करतो, कोणताही स्वार्थ नसताना. पण समोरच्याला त्याची किंमत नसेल तर? ज्याला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव असते त्यांच्या डोळ्यात पाणी असतं.